नमस्कार. आते आणि यमाचा रथ. लेखक - शामराव नीळकंठ ओक. आते नेहमी घरात असायची आणि मुलं तिच्या भोवतीभोवती. आपलं सगळं तिच्याबरोबर वाटून घ्यावं, प्रत्येक खेळात प्रत्येक गमतीमध्ये तिलाही सामील करून घ्यावं असं घरातल्या सगळ्या मुलांना वाटे. पण सतत कुठल्या ना कुठल्या कामामध्ये गुंतलेल्या आतेला ते काही जमत नसे. आते आते बघ दोन हत्ती, बंड्यानं ओरडून घरात वर्दी द्यावी आणि घाईघाईनं परत रस्त्याकडे पळावं. पण त्यावेळी आते भाजणी भाजत असावी. ती उठून दारात पोहोचेपर्यंत रस्त्यावरून ते दोन्ही हत्ती निघूनही गेलेले असावे. आते बघ कर्व्यांच्या लग्नाची मिरवणूक, चार मोटारींच्या वर फुलांच्या जाळ्या, एकदा कोणी घाईघाईनं येऊन घरात सांगितलं. पण आते पत्र्यावरची वाळवणं काढायला गेली होती. ती उतरे पावे तो मिरवणुकीतला पोराबाळांचा शेवटचा टांगा देखील निघून गेला होता. आते आते अगदी खरंच लवकर बाहेर चल, बालाजीचा रथ, अशी गंमत कधी पाहायला मिळायची नाही, चल ना लवकर आते. मी रिकामी नाही ग बाळा. जा बाई, आतेचं असंच नेहमी. चल यमे, आपल्याला उशीर होईल, बसू दे आतेला. आते कुठल्या तरी बाचराचं तोंड धुण्यात गुंतलेली होती. इतकी चांगली झगझगीत नि भपकेदार मिरवणूक बँड ताशाच्या गजरात गेली. पण आते बाहेर येईपर्यंत रस्त्यावर त्या मिरवणुकीत जाळलेल्या चंद्रज्योतीच्या पणत्या तेवढ्या उरल्या होत्या. आत्ता आली आते. आत्तेच्या आते आत्ता आलीस होय, आता पहा रिकाम्या रस्त्याची मिरवणूक. आतेचं सदान कदा तरी असंच, नेहमी सगळ्यांच्या शेवटी, नेहमी सगळं होऊन गेल्यावर पोचायची. आतेचा सगळ्याच गोष्टींना उशीर बाई. आज सर्व पोरबाळं आतेवर गिल्ला करत होती. खरंय रे बाबांनो, आत्ते हसून म्हणाली. मला जन्माचाच शेवटचा नंबर मिळालाय. मला सदा सगळ्यांच्याहून उशीर व्हायचा. दारापुढून गंगा जरी वाहिली तरी ती ओसरून गेल्यावर मी पोचायची. पण एकदा बरीक मी सर्वांच्या आधी पुढे जाईन हो. केव्हा आते केव्हा? यमाचा रथ येईल तेव्हा. जा बाई आते, पण आम्ही येऊच नाही का तो पाहायला? नको रे बाबा, तुम्हाला नको तो दिसायला. देव उदंड औक्ष देव माझ्या बाळांना. मनी आतेजवळ निजत असे, पण अर्ध्या रात्री उठून ती आतेजवळ निजली. अशी तक्रार आतेजवळ हक्काने निजणाऱ्या तिच्या दोन भाचरांनी केली. त्यातलं एक आजारी होतं. मनी भिवून आतेजवळ येऊन निजली असा मुलाबाळात बोभाटा होऊन सगळी तिच्या मागे लागली. ए हे रे भागूबाई, कोणी म्हणालं. असू दे हा आम्ही आपली, मनी म्हणाली. काय झालं ग मने, आतेनं विचारलं. अगं आते, झोपेत घाबरून तुझ्याजवळ येऊन निजली भेकड, कोणी परस्परच सांगितलं.
नाही गं आते, मला सपन पडलं होतं. सपन म्हणे, स्वप्न म्हण बावळे, स्वप्न. एवढी दुसरीत गेली आहे पण. थांब रे तू. काय सपन पडलं ग मने? आणि मनीनं आपलं स्वप्न सांगितलं. दुपारी अगदी कडक ऊन पडलं होतं. उन्हाच्या झळांनी असं वाटत होतं की घर नि रस्ते जसं काही चळाचळा कापतायत. रस्त्यात अगदी शुकशुकाट. एक कुत्रं इकडून तिकडे गेलं. ते देखील त्या कढत झळातून वाहत गेल्यासारखं दिसलं. दुसरी सगळी मुलं कुठेतरी गेली होती. मी एक लहानशी मातीची चूल केली होती. ती लवकर वाळवण्यासाठी ओट्यावर नेऊन ठेवायला दारात आले तेव्हा दिसली ती मिरवणूक. मोठी भयंकर मिरवणूक. 10-15 काळे कभिन्न रेडे पोहत पोहत एक भला थोरला रथ उन्हाच्या झळांवरून अलगद ओढत आणत होते. त्याच्यावर आणि भोवताली भुंग्यासारख्या निळ्या रंगाच्या लोकांची गर्दीच गर्दी होती अगं. त्या आवाज न करता पोहत होते, वर चढत होते, खाली उतरत होते. कोणी दोऱ्यांसारखे फास हातात धरले होते, कोणी मशाली धरल्या होत्या. त्या मशालींच्या जांभळ्या ज्वाळा निघत होत्या. त्या रथात देवाच्या जागी एक सावलीसारखा काळा देव हसत बसला होता. मोठे मोठे बटबटीत डोळे त्याचे नि वळणदार भरगच्च मिशा. त्या मिशांच्या खालून त्याचे सारेच्या सारे दात हसत होते. त्याच्या डोक्यावर एक नारळ्या एवढ्या माणकाचा मुकुट होता नि त्याचा लाल उजेड सगळीकडे पडत होता. पण त्या एवढ्या तरंगत येणाऱ्या मिरवणुकीला आवाज थोडा सुद्धा ऐकू येत नव्हता. मधून मधून माणसं ओरडायची, पण ती दोन्ही बाजूच्या घरातली. मिरवणुकीतल्या एकाही बुवाचा आवाज येत नव्हता. ते रेडेसुद्धा गप्प होते नि रथ अगदी अधांतरी येत होता. मला चांगला दूरपासून तो येताना दिसला. बालाजीचा रथ जसा थांबत थांबत येतो नि लोक त्याला आणून हार घालीत असतात, तसा हा काळा गाडा थांबत थांबत येत होता. तो भयंकर हसणारा देव एकदा एका बाजूला वळून पाहायचा, एकदा दुसऱ्या बाजूला. त्याची नजर एखाद्या घरावर गेली की त्या घरात आरडाओरडा व्हायचा आणि कोणाची तरी सावली त्या घरातून येऊन रथात बसायची. हसऱ्या देवानं समोर पाहिलं की गाडा सुरू व्हायचा, मिरवणूक चालू व्हायची. ती पुन्हा कुणाच्या तरी घराकडे ते भेसूर डोळ्यांचे हसू वळेपर्यंत. त्या मिरवणुकीचा रोषणाईसारखा उजेड पडत नव्हता, अंधार पडायचा. सगळ्या बाजूंना शाईसारख्या काळ्याभोर सावल्या पडत जायच्या.
मला नवल वाटलं. ती मिरवणूक पाहायला कुणीच धावत नव्हतं. रस्त्यावरची दारं आणि खिडक्या पटापट लागत होत्या. घरातून पळापळ चाललेली ऐकू येत होती. त्या स्वारीच्या वाटेत एखाद दुसरं जनावर देखील जीव घेऊन पळून जात होतं. येता येता तो रथ आपल्या घरापुढे आला. माझ्या अंगावर थंडी वाजल्यासारखा काटा आला. मी म्हटलं दुसऱ्या कोणाला तरी बोलवावं, पण घरातून कुणाचा आवाज येत नव्हता आणि माझ्याही घशातून आवाज निघत नव्हता. सगळी कुठेतरी गेली होती म्हणून मी घाबरले. गाडीतल्या देवानं आपले भयंकर डोळेनी हसरे दात इकडे वळवले. कोण येणार बळ बाळ इथून? त्याच्या मिशा खालीवर होत अगदी हलका आवाज आला. इतक्यात माझ्या मागे अंगणात काहीतरी गडबड ऐकू आली. पाहते तो आपला आजारी पडलेला नऱ्या धावून येत होता नि आते वाघिणीसारखी धावत जाऊन त्याला मागे ओढत होती. कोण बरं येतं आहे इथून? पुन्हा हलकेच तो आवाज आला. तेवढ्यात धाकटी इंदी खोकत खोकत आली. आत जा मेले, आते ओरडली नि नऱ्याला आत ढकलून म्हणाली, आणि तू ही रे हो आत, जर बाहेर आलात तर तंगडी मोडीन एकेकाची. आत्तेला अशी चिडलेली मी कधीच पाहिली नव्हती. चला बाळांनो चला. बाहेरच्या रथातून त्या देवाचा अगदी हळू आवाज आला. आले आलेच. आते रस्त्याकडे धावत आली. किती चपळ झाली होती ती यावेळी. म्हातारे तू? तो देव म्हणाला. हो मीच, दुसरं कोणी नाही. आते त्या देवाकडे टकमका पाहत बोलली. त्या देवाने हसून मान हलवली आणि तो पुढे पाहू लागला. रथ हलू लागला. आले मीच आले, आणखी कुणी नाही, असे म्हणत आते वेड्यासारखी त्या रथाकडे धावायला लागली. आते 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 ग, म्हणून मी तिला अडवायला धावले. मला वाटतं निसटते ही आता, म्हणून जोरात ओरडले. मी जागी झाले. अंधारात जाऊन आलेला घट्ट मिठी मारली. आते घोरत होती. ते ऐकून मला इतका आनंद होत होता की पुन्हा लगेच झोप लागली. मनीनं स्वप्न सांगितल्यावर एका पोरानं तक्रार केली, हे काय गं आते, हिलाच तेवढी अशी स्वप्न पडतात, आम्हाला मात्र नुसती परीक्षेची. आते नुसती हसली आणि तिनं मनीला जवळ घेऊन तिचा मुका घेतला.